M I T polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर ए एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर ए एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट केला.
वैजापूर तालुक्यातील चिकटगाव येथील एका कुख्यात गुन्हेगाराला एका वर्षासाठी एमपीडीए कायद्यान्वये हर्सूल कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. अमोल अविनाश कुंदे, वय वीस वर्षे, राहणार एकुरखा, तालुका राहाता, हल्ली मुक्काम चिकटगाव, तालुका वैजापूर असे स्थानबद्ध करण्यात आलेल्या कुख्यात गुन्हेगाराचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमोल याच्यावर वैजापूर पोलीस ठाणे व अहमदनगर जिल्ह्यातील लोणी, आश्वी, संगमनेर शहर या पोलीस ठाण्यात घरफोडी, जबरी चोरी, दरोडा, दरोड्याची पूर्वतयारी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, अटकाव करणे, फौजदारी गुन्ह्याचा कट करणे यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या कृत्यामुळे लोकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले होते. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व वैजापूर पोलिसांनी त्याच्याविरुद्ध एमपीडीए कायद्यान्वये प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला होता. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी यांनी त्याला एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचे आदेश पारित केले होते. मात्र तेव्हापासून तो पोलिसांना मिळून आला नव्हता. वैजापूर पोलिसांनी त्याचा कसून शोध घेऊन त्याला सव्वीस जून रोजी नाशिक शहरातून ताब्यात घेतले व हर्सूल कारागृहात स्थानबद्ध केले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक महस्वामी, गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोटे, वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अंमलदार दीपक सुराशे, प्रशांत गीते, रावसाहेब रावते, प्रकाश लगाने, शरद बोबडे, वाल्मिक बनगे यांच्या पथकाने केले आहे.